हाय गाईज, कसे आहेत सर्वजण? खूप दिवसानंतर व्लॉग स्टार्ट केलाय आणि आता नवरात्र चालू झाली. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रोज नैवेद्य द्यायला लागतो, तर मी तुम्हाला पानगे बनवून दाखवते आज. आणि आज पिंकू पण आले घरी, बऱ्याच दिवसानंतर पिंकू घरी आले फायनली. कुठं होतीस पिंकू?
घरी माझ्या.
हा?
माझ्या घरी.
तुला इकडची आठवण नाहीये?
येत.
मग?
अवतार हेच गाऊनवर मी सगळे ब्लॉग मध्ये.
असं घे, चांगले दिसतस. आपण रियालिटी दाखवतो.
माहिती.
मम्मी, बाबा बाबा, मम्मीची वेणी ब.
पायलने कारल्याशी आणली.
हा, काल आम्ही कारल्याला गेलेलो, ब्लॉग नाही बनवला. आणि काल पहिल्याच दिवशी दर्शन घेतला कारल्याला, जाम भारी वाटला. तिथून केलबादेवीला पण गेलो आणि तिथं पण दर्शन घेतलं. आज कुठंच नाही गेलो. आणि आता 9 दिवस भरपूर दौरे आहेत, भरपूर ठिकाणी जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू ठेवीन. आता मी अशी बोलते पण ठेवीन. तर आज मी तुम्हाला करून दाखवते पानगे. आणि पिंकूचं इथं काय तर इथं पिंकूचं चाललंय व्हेजवाला जेवण ना पिंकू? कसली भाजी?
चेंज कर ना.
चांगली दिसत.
झोपून उठलोय.
हे बघ, अशी गोरी दिसशील बघ. हाय.
गोरी नाही पण ते बघ ना.
चांगलं वाटतंय. तर म्हणजे माझा उपवास आहे, सगळ्यांचा उपवास आहे, तर व्हेज जेवण चालू आहे. एकीकडं मी नैवेद्यासाठी पानगे बनवते आणि पाटी यांची कुजबूज कुजबूज चालले. आणि मम्मी, काय बोलशील बरेच दिवसातून?
काय नको, हेच नाही करत ब्लॉग. मला कंटाळा आलाय. मला जो भेटते तो विचारते, काकू ब्लॉग का नाही, ब्लॉग का नाही. तिलाच टाइम नाही, टाइम नाही, आलाच येते तिला.
नाही, पण आता कंटिन्यू करू. पण रोजचा कंटेंट काय आहे नचा बनवायला?
आमचा रोज काही ना काही चालू असतं आपलं.
तर रोज आता जर रोज बनवायला येणार ना, रोजचं ब्लॉग आमच्या किचन मधलंच असतील.
सांग ना, आपण मच्छी पकडायला जाऊया एक दिवशी.
मग काय, एक एक ब्लॉग बनवायचा आहे जो पिंकूच्या लग्नाची पण अगोदर पिंकूची इच्छा होती का मच्छी पकडाचा ब्लॉग, मच्छी पकडाचा.
कधीपासून मच्छी पकडायला
कोण असेल तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा.
DM करा please आम्हाला जायचं.
जर कोण असा मच्छी वगैरे पकडत असेल ना, तर खरंच खरंच आम्हाला सांगा जवळपासची, कारण की आम्हाला खूप जास्त इच्छा आहे का जाऊन मस्त अशी मच्छी पकडायची. ते बनवायची आणि खायची तर नंतरची गोष्ट आहे, पण पहिले पकडायची खूप इच्छा आहे. आणि ती माझ्याहून जास्त पिंकूची इच्छा आहे ना पिंकू? तर कोण असेल तर नक्की सांगा. आणि मस्ती नाही करत आहे, खरोखर सांगते, नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आपण तो भारी ब्लॉग बनवू आणि जाम मजा येईल. बाव पकडाचा.
मम्मी, मसाला.
तो काय वर
पावटलाय.
मसाला आहे वरती आणि आमचे पिंकूची हाईट आहे छोटी.
या घरात न लागणाऱ्या गोष्टी आणि इथं चिली फ्लेक्स व्हेज मध्ये टाकत नाही मच्छी.
वर असतात.
ए, चिली फ्लेक्स रोज लागतो मला.
पायाला लागते, पायाला.
ठीक आहे, एक सोडून बाकी इथून बदाम बिदाम नाही लागत, पण मसाला रोज लागणार.
अगं, पण ते बारके डब्यात भरतं मी आता.
तिची हाईट बघ. थांब हो बाजू.
यो बघ.
हा, तुझं संपला का?
पायल, आता दाखव.
हा, खाली काढून ठेवलाय पिंकू.
बघ ना.
पण मी पब्लिकला काय सांगते आता, यो संपला का इमू पटकन लागला का इथं बाकी सगळं नको ते, पण मसाला.
मी काढतो, माझा हात पोचतो.
तर चला, मी तुम्हाला यांचाही असा रोजचा असतं, मी तुम्हाला पानके दाखवते.
डोंगरावर
म्हणजे नॉर्मलच आहे पण तरी पण मी दाखवते. तर चला, पानक्यासाठी लागणार आहे आपल्याला पाणी. तर काय ठेव इथं शेगडीवर ठेव मग.
ते सगळं एकत्र काढ पायल. आणि तू खोबरा का मम्मी फोडलास? नारळ का फोडलास?
नारळ फोडलाय, करंजा बनवायच्या आहेत ना थोड्याशा.
मम्मी नाही आहे का खोबरा?
डबा नाही येते.
तर पाणी गरम करत ठेवायचंय. ओके, त्यासाठी आपल्याला बरं वाटते रे, मी जुना टॉप घातलाय तर होत नव्हता मला, आता झाला.
मग
मी वजन कमी केलाय काय. आणि त्यासाठी आपल्याला लागणार गुळ, मीठ, म्हणजे पाणी, पाण्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं गूळ, हळद आणि त्याच्यानंतर हा तूप.
हळद, तूप,
आणि त्यानंतर उकल आली का त्याच्यामध्ये टाकायचा भाकरीचा पीठ.
भाकरीचा पीठ.
तर पहिला हा जो गूळ आहे तो थोडासा छोटे छोटे पॅकमध्ये किसून घेते, नाहीतर असं हे करून घेते काहीतरी, काय बोलतात काय माहिती. पिंकू, आपण कधी जायचं गरब्याला?
आपण जरा 3-4 दिवसात जाऊ. माझा बर्थडे येणार आहे, तुम्हाला काय घेणार आहे?
उरण. हा, आजची तारीख किती आहे? 4 ना. गाईस, कोणाचा तरी बर्थडे. किती वर्षाची? 30.
50, 50 वर्षाची,
गाईस, परवा पिंकूचा आमच्या बर्थडे आहे, तर पिंकू आम्हाला ताज हॉटेलला पार्टी देणार आहे ना पिंकू?
27 वर्षाची. कोण पिंकू?
परवा पिंकूचा बर्थडे आहे गाईस, त्याच्यामुळे आलीस काय वस्तीला?
काय बर्थडेला मी घरी जाईन, इथं कशाला बर्थडे करू, माझ्या घरी करू.
नाही, बर्थडे इथं करायचा.
2 वर्ष चाललेला पिंकूचा बर्थडे शेवटचा आहे, शेवटचा
काय
हा
आहे.
या वर्षी मी तर बर्थडे नाही करणार, सॉरी.
का?
2 वर्ष तुम्ही मला लय चालले, शेवटचा बर्थडे आहे, जा जा.
हा हा, जेव्हा म्हणजे पिंकूचा बर्थडे होता ना तेव्हा हिचं लग्नच नव्हतं, म्हणजे पुढं पुढं डेट चालू होती ना अशी लग्नाची, तर आम्ही कंटाळाच विला का बाबा जा एकदाशी, जा एकदाशी.
2 बर्थडे मोठा केलं शेवटचा.
हा ना, 2 वर्ष अगोदर हिचा
आता
आणि पिंकूचं डेकोरेशन मला ठेवायचं.
जाम मोठा बर्थडे केला.
पिंकू
तोच डेकोरेशन मम्मीला.
आता मम्मीला वेगळा. तर आता हे अशा प्रकारे बघा, असा किसून घ्यायचा आहे,
मम्मी ही शिटी याचीच आहे ना बघ.
नाही
थोडासाच घेते कारण की पानगे जास्त नाही बनवायचे. Guys, new technique.
नाही न्यू टेक्निक, जुन्या लोकांची टेक्निक आहे जी आपल्याला माहिती नव्हती.
मग काय आहे? हा ना, मी पण एवढे दिवस असं सुरीला धार नाही तरी पण एक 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 बदाम कापते आणि ये बा घ्यायचा आणि डायरेक्ट ठेचायचा. मस्त आयडिया. मग मी काजू बदाम कशासाठी काय बनवतो?
करंजा बनवते. एक वेळेस आणलंस ते नारळ.
नारळांची तल्ली भेटले ना पूर्ण, त्याच्या मम्मी करंजा बनवते.
जराशा करंजा बनवते.
पण ही आयडिया मस्त आहे ना.
तुझ्या हाताला काय लागलाय?
ती बांगडी लागलेली ती.
हा.
जखम बघ तशीच राहिली.
आता पाणी उकळलंय, त्याच्यामध्ये आपण जरासं मीठ टाकू हं. मम्मी, गोल किती टाकू? मम्मी, गोल किती टाकू?
टाक.
बघ एवढा.
टाक. ते गोड मस्त लागतं.
गोड चांगलं लागतं.
आपल्याला आवडतं गोड. हा, तूप टाकला?
बस नाही, तूप किती?
एक चमचा टाक. चांगलं लागतं आणि दुसरा काही नाही. तूप बीप नाही कोण टाकत, पण आपण टाकायचं.
टेस्ट चांगली लागते.
हा, हा.
हे न्यू आहे काहीतरी, घ्या शिकून.
मीठ टाकलास का?
टाकला. आता परत हे उकळून द्यायचा आणि डायरेक्ट याच्यात भात बोलते, भाकरीचा पीठ टाकायचा ना.
भाकरीचं पीठ. पोळी घ्यायची.
भात टाकला तरी पण तो गोड भात होईल. मी मगाशी आल्या आल्या मी मम्मीला काय बोललो, मम्मी ब्लॉग बनवते, ओटा साफ कर.
ठेवायचं का? ती आल्या आल्या बोलली ओटा साफ कर.
मम्मी बोलते केलं. टेक्निक
ते फुकटचा आपला दलिदर दाखवायचा का लोकांना?
मी एवढे दिवस नाही करत,
मग कोण करतं? आज करतो तुझं कसं करतेस
आता रोज रोज करायला लागल.
ते तू करायला पाहिजे आपला घर समजून.
मी आपला घर समजूनच करतो.
नाही वाटत.
आता यो आहे तांदळाचा पीठ, तो तांदळाचा पीठ टाकायचा ते बॅटर मध्ये काय बनवलंय तो अंदाज ठेवायचा भाकरीसाठी.
मग बंद करू का?
मम्मी जास्त पाणी टाकलास का तू?
जास्त खातील सगळी.
मग
ठीक आहे चल टाका. तूप टाकल्यावर थोडासा असं.
काल साऊनी बनवलेलं ना, पिवलं नव्हतं केलं.
ए हलत राहिली मम्मी, आठवणच नाही.
मला टाक.
थांब थांब,
मिक्स करा आणि वर टाकलंस तरी चालेल.
नको, वरती मध्ये मिक्स नाही होणार.
ठीक आहे चालेल. नाही नाही मलताना होईल.
मला तर होतं
मग तो वास येतो वरती.
आता तो मिक्स करायचा हं का,
बघ ना.
म्हणजे
तो वरनं ठेवला ना का असं जरा जास्त वास कुबट कुबट येतो.
मी करते, तू खावाचा काम कर फक्त, मी बनव.
हो हो हो.
अशा प्रकारे आपला बॅटर झालेला आहे. आता यो
कॅमेरा खाली घे, टोप हातांशी पडला तर.
नाही नाही कोण शूट करायला नसला का मग असा सेल्फनी शिकायचा,
आता काही दुष्टू काय नाही.
टोप ठेव खाली, पडला तर जाईल कोणाची काय नाही.
नाही पडणार. तर अशा प्रकारे बॅटर झालेला आहे. याच्यामध्ये फक्त आपली हळद राहिलेली आहे, ती हळद पण ऑप्शनल आहे. जर टाकली तर ते येल्लो होतील, जर नाही टाकले तर ते व्हाईटच राहणार. मग मी अजून एक राहिला, काल सोनी जिरा टाकलेला ना, त्यात
नको
टाकलेला ना, पण ठीक आहे नाही टाकत, तसं नाही चांगलं वाटत.
नको, नाही टाक. ते साऊ गेलं.
साऊ बघ, साऊ ब्लॉग बघ.
नाही, तर पण चांगलं लागतं, पण आपण नाही टाकत. जिरा पण टाकतात बरीच लोक.
काल साऊनी टाकलेला. आता मी मलून घेते मस्त, जराशी हळद टाकते, मलून घेते.
हम्म?
गरम.
गरमच मला लागेल. परातात घेतला असतास तर.
मग मी काय बोलते, यांना ते आणलास ग भाकरीचं हे करायचा, तो पिंको फ्लिप करू. यो तू घेऊन जा, तो मला दे. एवढे दिवस काहीतरी पडूनच आहे.
तो मोठा आहे. हा, साऊबाई किती 50 भाकऱ्या वाजणार आहे आणि तू किती वाजणार आहे? वाजणारीचा पाट बारका आहे ना, यांना मोठं मोठं आणलं मी.
तुला असं मलून घ्यायचं गाईस. आता मलल्यावरच तुम्हाला दाखवते डायरेक्ट. हो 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 हो.
मल मल.
मम्मीने करून घेतलंय
करंजा.
करंजा. आता तू कधीशी मलते, माझा ना हात बसते, त्याच्यामुळं टाइम लागतो. हळद ना पहिलेच टाकायची, वरून हळद टाकून नाही होत बरोबर, तर पहिलेच हळद टाकायची. आणि शूट करायला आली यांची आवाज आहे.
स्मिरा सुमित पाटील.
तेल साईश नाही आला. साईश येईल पण डायरेक्ट.
हा, केस कट करायला गेलाय.
नाही, पांदे तर खाईल.
इकडं घ्यायचं तेल
तेल घेतलाय तिने.
आणि तो तेल, तेल थोडासा हाताला घ्यायचा, थोडासा घ्यायचा, थोडासा आपला हळद थोडी येते.
काय माहित काय करते आता.
दीदी काय अँगल
काय हे काय बनवतो आता?
बघ आता.
खाल्ल्यानंतर समजल.
हा
खाल्ल्यानंतर समजल. आता तेल लावलास.
ओला करून घ्यायचा. मला याची प्रोसेस एवढी माहिती नाही,
बोला ना, येत तुला.
पण जसा मोदकाला करताव ना तसं. प्रेस.
मोदकाला बंद तसंच.
मम्मी एवढाच ना, असं का होता?
हम्म.
मोदकाला कशी करतास तसं कर.
मला पाहिजे ना.
मल जरा परत दे जरा मल.
ओके, अशा प्रकारे हा रेडी आहे. आता बाकीचा पण मी पटापट करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते.
दाखव. दाखव कसं झाला.
ठीक आहे.
बरं झाली, तल्ल्यावर होईल बरोबर. दीदी काय करते, मलून देते का?
मी तुला काय बोललो तर आधीच घ्यायला पाहिजे होतं, पाण्यात बरोबर होतं.
काय?
हळद अशी
हम्म.
नाही, अशी पण झाली आता ना मम्मी, हे बघ.
हम्म.
पाहिजे तशी नाही होणार.
हळद पाण्यात टाका हा, तुम्ही बनवलीत का? चुकून आमची राहिली.
ओके दीदी, बस आहे.
दे मलून पटापट, चला करा.
मी तोपर्यंत घेऊ का पुरण बनवून? पिंकूबाईची आमच्या चण्याची भाजी आणि मिरचीचा खरडा चालू आहे, तो आमचा फेवरेट आहे. एकीकडं आता भात होते, एकीकडं करंजा. पिंकू, आपला खरडा लय फेमस आहे ना. मिरची, लसूण, हळद, मीठ, कोथिंबीर घ्यायची, मस्त तेलावर भाजायचा आणि ठेच ठेच करायचा, त्यात लिंबाचा रस टाकायचा, भारी.
तो असला म्हणजे आपला उपवास चांगला जातो.
आमच्या खरड्याच्या मिरच्या बघा कशा झाल्या मस्त. पानग्यांचं तेल तापते, एकीकडे भात. पिंकू
हम्म.
इकडे बघ.
काय?
पिंकू आली का असं आम्हाला झणझणीत खायला भेटतं. पिंकूची चण्याची भाजी झाली.
तेल तापत ठेवलाय आणि तो गरम झाल्यानंतरच हे सगळं त्याच्यात टाकायचं आहे.
पिंकूचा खरडा दाखवला मी.
बाबा टिंकू
बाबा बाबा, मस्त हा ठेचाचा आणि याच्यात टाकायचा लसूण.
भारी होतं असं ना. आणि आता आम्ही इथं करून घेतो पटापट. येस, बस बस मग मी सांग बस म्हणून.
घे. बनव तू, बनव, बनवू दे.
<laughs> आता यो त्याच्यात टाकायचं.
घे.
मम्मी एवढा 2-3 मिनिटं व्हिडिओ केली आणि मी चालूच नाही केला.
आता नवीन माणूस आहे, मला नाही जमत. पिंकू
आणि दरवेलीचा होता, दरवेलीचा आहे मम्मी.
आता नाही मला माहिती, मला शूट करायला सांगतोस.
तुला शिकवलेला लास्ट टाइम मी.
शिकवलेलं. पिंकू,
झाला खरडा
पिंकूचा खरडा बघ. लिंबू टाकला का नाही?
टाकते आणि हे पण झाला.
हा टाक.
मग मस्त फुगतात ना.
समजा मस्त फुगतायत बघ.
लास्ट टाइम काय बोललेलं आता हे काय व्हिडिओ मध्ये तुम्ही कसं बनवता, तुमच्याकडची पद्धत पण आम्हाला सांगा नक्की.
सांगा.
आमच्याकडे तर असंच बनतात, मोस्ट ऑफ असेच बनवत असतील, पण आता काय माहिती. हलके होत आहे
घारगे पण असेच बनवतात ना याचे?
घारगे म्हणजे.
असेच म्हणजे या टाईपचंच, फक्त याच्यात आपला याचा भोपळ्याचा किस, जे आपण डांगराची भाजी खातो ना याच्यासोबत, त्याचा किस टाकतात आणि त्याचे बनवतात.
ठीक आहे.
पिंकूबाचा झाला का? चलो, तिला लागली भूक, तिचा उपास आहे. लवकर लवकर खरडा चाललाय.
पिंकू कसा काय उपास धरायला लागले?
आता लग्न झाल्यावर लागतं दाराला, तुला काय समजेल आता?
मी तर नाही धरणार, मी नाही धरणार.
हा
नवऱ्याने पकडला तर मी पकडणार, नवऱ्याने पकडला तर मी पकडे नाही तर पण दिवेश भाऊ पकडतात ना.
हा मग तुम्ही जोड्याशी धरा. मग त्यांचा जीव आहे तसा.
तुम्ही देवाला दाखव ना, लय भूक लागली.
हा दाखवते तर. झालेत ना आता?
झाले.
झाले मस्त.
मम्मी, मी क्लासला जाऊन जाऊन.
गाईज, अशा प्रकारे रेडी झालेले आहेत. पिंकू एक्सायटेड?
खूप जास्त, खूप जास्त गरमीत.
पिंकूला जाम घाम आला आणि पिंकूला जाम भूक लागले. आणि थांब, पहिले देवाला दाखवते, मग खाऊ. गाईज, पटापट बोलते, व्लॉग एंड करते. माझा फोन ऑलमोस्ट फुल झालाय. तर तुम्हाला आवडला असेल झटपट रेसिपी तर नक्की काय करा?
ट्राय करा.
ट्राय करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला साबुदाण्याचे काहीतरी रेसिपी करून दाखवीन. आतासाठी बाय.